चला, गुड मॉर्निंग. Navnath Patil Vlogsमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच आंघोळ केली. आता वाजले किती माहिती आहे का? आज 11. लय टाईम झाला आज झोपून राहिलो. 11 वाजले ना. आता निघलो मी जायला गाडीवर, म्हणजे आपल्या गाडीमध्ये गॅस भरायला. पण त्याच्या अगोदर एक ठिकाणी जायचं आहे कुठेतरी, तो मी तुम्हाला दाखवता कुठे जाणार आहे. चला आपण भेटू आता आपल्या गाडीजवळ. रात्री बघा गाडी कशी घाणच्या घाण अशीच अशीच काल पाणी पडत होतं ना, सगळं चिखलांची हे झाले गाडी. ठीक आहे, असू दे चला, तरी पण आपण आता काढूया गाडी आपली. नाक्यावरनं पॅसेंजर भेटला आपल्याला 3, 2 MBBचे आणि एक माफ्याचा. त्यांना सोडले आणि आता मी आहे ब्रिजवरती. या आपण आले आता घनसोलीच्या साईबाबा मंदिरमध्ये, सेक्टर 12. मस्त मंदिर भारी एकदम, काय टेन्शन नाही. आपल्या आज इच्छा झाली बाबा यायची, पाया पडायला, तर आपण आलो इकडे. ते भंडारा वगैरे असतो बघा, त्यांचं काम चालू आहे. मस्त. आज आपल्याला यायचं होतं इकडं मंदिरात पाया पडायला, बाबांनी बोलवलं होतं आपल्याला इकडं पण. सो चला आता दर्शन तर झालं आपलं, आपण आता निघू आता डायरेक्ट गॅस भरायला. चला आता निघलो इथून मी मस्त की. आपली गाडी बघा इकडे उभी आहे, गाडी मागली बी किती आपली, लय घाण झाली गाडी. इथे गाई वगैरे आहेत. चला मस्त की दर्शन भारी झालं आपलं, एक नंबरवाला दर्शन झालं आपला. तिथे जरा फोटो पण काढा सांगला आपण तिथल्या आहे ना, कोणाचा एक फोटो काढ. तिथे 2 लेडीज होत्या, त्यातून एकीने फटाकसे फोटो काढले, एक फोटो बी काढून घेतला जाऊन. आणि निघता डायरेक्ट गॅस भरायला. तेव्हा गाई बी आहे मस्त की इथं दर्शन गाईंचं होतं सकाळी सकाळी इथं. आपण आता जाऊ सुद्धा गॅस भरा. विचार करता कुठं जाऊ गॅस भरायला, इकडे जाऊ का तिकडे जाऊ. इकडे घनसोलीला पण नाही आणि परत त्याच्यानंतर तिकडं माप्याला पण आहे. जाऊ दे चला माप्याला जाऊया आपण, म्हणजे कसं आपलं टेन्शन नाही तिथं माप्याला. आज तर नाश्ता बी नाही केला मी, तसाच निघला. मला भूक लागली एक तर जाम मस्त वेगळी. पण आता काय करू, वाजल्यान 11:30 व्हायला आलं असते आता ना. आता परत जेवायचा टाईम होईल, त्याच्यानं जेवण जाणार ना मग परत आपल्याला, म्हणून त्यापेक्षा बरं राहू दे आता. चला करू नाश्ता आता उद्या, आजचा नाश्ता उद्या करू.
अचानक सकाळी उठलो आणि पहिला स्टेटस टाकला साईबाबाचा, आज गुरुवार आहे. तर 6 वाजता 6:30ला कितीला मी झोपलो वापस आणि मग डायरेक्ट उठलो कितीला, आता 10:30 10:45ला. तर मग 11 वाजता रेडी होऊन आता निघलो. तर बरं आज विचार केला बरं चला आज जाऊ मंदिरात, बरं आज गुरुवार पण आहे. तर मग त्यासाठी एका अनिलला फोन केला मी, का बरं अनिल बरं येतं का? तर अनिल बोलला मला, तर बोलतं का मी आत्ताच उठलोय, मी काय येत नाही बोलतोय, मला टाईम लागेल बोललो थोडासा. मग त्याच्याच मुलं मी त्याला बोललो ठीक आहे बरं एक काम कर मग बरं तू नेक्स्ट टाईमला बरं आपण जाऊ बरं. तो बोलता आत्ताच उठलो बोलता, 11 वाजता माझी मी रेडी झालो ना तो आत्ता उठले. मग बरं ठीक आहे चल. मग आले दर्शन घ्यायला, दर्शन बी मस्त झालं एकदम जबरदस्त. चला आता भेटू गॅस पंपावर गेल्यावर सीएन नाक्यावर माप्याला, माप्याच्या पंपावर या. इकडे बघा मस्त की नंबरला हा गाडी आपली, फटाकचा नंबर लागेल कारण आपल्या पाठीमागं गाडी पण नाही कुठली. आता आपण गॅस भरून सीट आता घरापर्यंत आता वाजतील 12, मग रिद्धीला न्यायचा टाईम होईल. चला आता भेटू ना तुम्हाला रस्त्यातच आपण. ते आपला नवजा लावल्या गाडीला आपल्या, आता आता फुल प्रेशर घेऊ आपण याच्याकडनं. बघा 200च्या पर्यंत काटा गेलेला होता, बघू अजून कितीपर्यंत आहे. 200पर्यंत आहे प्रेशर, बघूया किती भेटतो आता. 12 वाजून 10 मिनटं झाल्या, 10-15 मिनटं. लगेच रिद्धीला सोडावं जायला लागेल स्कूलला. रिद्धी आता जेवत असेल मस्त की. रिद्धीचा जेवण चालू आहे. जेवली?
ए बघ आले.
ए जेवली बी? जेवली का ग?
पप्पाची रट लावले कौशल्य. मी कवाचे बाजार बघले खाऊ.
का का देव खाऊ सांचे.
ठीक आहे. या पप्पा चला.
चल बेटा चला, रिद्धीला घेऊन चाललोय स्कूलमध्ये. आपली रोजची ड्युटी आहे. आणायला बाबा जातो तिला, कारण मी झोपलेलो असतो, पण आपल्याला जायचं असतं गाडीवर संध्याकाळी म्हणून. ये दीदी, दीदी अजून येतच नाही अजून. बघा हा शोकेस काढले जुना झाले. तर आता बघूया ताई काय बोलते की तिला ड्रावर आणायचे आहेत. बघूया आता कधी जायचं ते, ती जाईल नाही तर आणायला. काय झालं बेटा, चप्पल नाही सापडत?
ही चप्पल इथे आहे.
<clears throat> ही बघ इकडे.
आल्यावर जेवाल का?
हो लगेच. मग नाश्ता ना केला आज, माहित आहे ना. सवितानी सांगितलं तर मला मिरच्या लाल आणि ताईने सांगितलं तर दूध, तो बी निसरलो. आणि सवितानी सांगितलं मिरच्या त्या बी निसरलो. आता त्या आणण्यासाठी चालल्या दुकानात. चला दुकानांच्या घेतल्या सविताला मिरच्या, आता लाल पूजा होत्या. आणि बाबा बघा त्या साईडला आहे. बघा इकडे. आता आता जाऊ घरा डायरेक्ट. सविताच्या मिरच्या लाल जग बनव टमाटे मटी.
या का तुम्ही जेवता का?
हो टमाटे मटी कपली.
टमाटे हा तो काय एक कापायचा त्याच्यात तो कापते का झाला.
हा म्हणजे चटणी कर तवा जेवण मी.
हा मग चटणी नरम होईल ना परत ती काय 2 मिनिटं
काय काय नरम होईल ते होऊ दे ना, त्याला नको टेन्शन जेव घे. जेवता घे मी बोल ना म्हणजे.
2 मिनिटात होते.
हा धुवून येता मी. चला मी बनवतो मस्त केले रेडी सगळं. पण आता जाऊ मस्त की हात धुवू आणि येऊ. आज नाश्ता केला, आता असं दाबून जेवू मस्त की पोट भरून. चला
नाही
कुठं पण ना माहिती मला माईला विचारतो, हिला माहिती आहे माई कुठे हिची. बाबा बघते रे माईला, माई माहीत ना कुठे होती. गीता जायची तर म्हणा गीता जाय का ना ते पण ना माहिती. गीता जाय हो का नाही काय का नाही बाबा कुठं गीता बघा. चला थोडीशी काशी राहिली जास्त ना. कशी लागला? कोणी पाडवला तुला? कसा काय मम्मीने असं केला? मम्मीने पाडवला ग माझ्या पोरीला, डोक्यावर लागला माझ्या पोरीचे.
लागला ना जाम जोरात आवाज यायला मला खाल खाल परत पाणी पाणी सकतो ना त्याचा वर.
लागला ग माझ्या बच्च्याचे लागला, पिल्लूचे लागला म्हणजे साधाचे.
मला आवाज यायला खाली तेव्हा मी वरती चाललो.
चल
ते चल तू पण चल.
मी जेवता आता. हा मी जेवण येत आहे बाबा माझा बच्चा. मग मिठी मारून राहिले मला आता. ते पण मस्त की पुलाव बनवले आपला, पुलाव व्हेज पुलाव आणि चटणी आहे इकडं, टमाटा आणि मिरच्यांची इकडं भजी केल्यात, हे तळले. सो चला या आता जेवायला तुम्ही पण. आता जेवता आम्ही मस्तपैकी, मग भेटू जेवल्यानंतर तुम्हाला. तिला सांगितलं आज बरं पुलाव बनवला, लय दिवस झाले खाल्ला नाही, कारण अलीकडचा आपला सगळाच बंद आहे ना, त्याच्यामुळं आपल्याला आज हे बनवा सांगितलं तिला मी. चला भेटतो आता तुम्हाला जेवल्यानंतर. तर जेवलो मस्तपैकी आता, आता आता झोपाला तर झोपता मस्तपैकी. मग उठू, कारण गाडीत व्हायला लागेल 4ला उठून 4:30ला. गावामध्ये ना नंदी बैल आले. इकडे बघा समोर नंदीचे शिंगा बघा किती मोठी आहेत. नंदीचे शिंग बघा किती मोठी मोठी शिंग आहेत बघा त्याचे. शेंग बघा त्याचे किती मोठी मोठी शिंग आहेत नंदीची.
हे बघा सिंग बघा कसं. इकडे बघा,
आला आला.
डबल आला बघा, डबल आला तो.
तो पाहिजे आपल्या तयारी
बघ इथे कांद्यावर बस, कांद्यावर बस. गंडे नाचते तेव्हा तो हा मान आला तो बघ कसा मान बोलता आहे बघ तो.
कोण नंदी ना मग सगळं खरा खरा केलं. जसं आम्ही जिवंत सांगला तसं धरला तवशी आम्ही नाही गेलो. मग पुरा दाराशी आमची ती पायरी पायरी चढलेला आहे. तवशी आम्ही नाही गेलो. तो बघ मान नाही बोलते बघ. मग सगळं खरं खरं आपण तिथं बघितलं तर लगेच सगळं खरा खरा करतो. तर तसंच करते.
हो बोलतोय आणा सांगतोय. सविता जा बघ जा आपला काय.
पोऱ्या पोऱ्या.
तर माईने त्यांना पैसे दिले, तिथं ताई घेऊन गेले माईला. ते बघा पैसे देते बघा त्यांना, बिस्किट देते. ताईने माईला सांगितलं त्यांना द्यायला बिस्किट आणि खाऊ, आणि पैसे दिले त्याला. ते तिथे आहे ताई, काहीतरी विचारते त्याला.
आपल्या 6 वाजायला आल्या, आपण चाललोय आपल्या रिक्षावर. बघा, चला, आपण रिक्षावर जाऊ मस्त की. काय आहे ना, गाडीवर गेलो ना, एकदा ट्रिपाला चालू झाल्या तर मग काय शूटच करायला भेटत ना काय त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये शूटच करायला भेटत ना, मग काय असंच टाईम जातो. मग डायरेक्ट जेव्हा घरी यायचा टाईम असतो तेव्हाच मग करायला भेटतं शूट. तोपर्यंत काही शूट वगैरे काय करायलाच भेटत नाही, कारण ट्रिप चालू असतं, पॅसेंजर आले ना काय आले लगेच भरून जातो. का तर येताना पण पॅसेंजर भेटत त्याच्यानं. चला, आता गाडीचा जरा पडदा बांधता. मी होती जरा 40 पॉईंट जलती, 40, 35-40 होती, कारण की हवा भराटी होती आपली, तर हवावाल्याची इथं जरा हवा भरता ना निघता वापस स्टँडवर. 11 ना आता घरात जस्ट ठेवल्या. इकडे बघा, माऊ तर झोपली माझी, माऊ झोपली नाही. बघा, रिद्धी इकडे जागी आहे, बाबाजवळ झोपली तिथं. बस इथं मस्त आहे की गाट्यांची भाजी बनवली होती, चपाती होती. जेवण झालं आपलं आता. आता मस्त की झोपाची तयारी आहे. सो तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या भेटू आपण. चला.